हॅलो नमस्कार, मी Shubhangi, तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आणि आनंदात जाऊ देत ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आत्ता वाजलेले आहेत पहाटेचे, म्हणजे 5 वाजून 5 मिनिट झालेले. घरातून 5 वाजता निघालेलो, कारण रोज आम्ही सकाळी फिरायला जातो. आधीमध्ये एखादी दांडी पडते पण जातो फिरायला. तर रस्त्यावरती सकाळी एवढी गर्दी नसते आणि फार म्हणजे फार थंडी आहे या 2 दिवसामध्ये, त्यामुळे मी मास्क वगैरे पण लावलेला आहे.
चमकायला जंगल कसलं भारी दिसतंय. दिसतंय का?
हा, दिसायला की क्लिअर दिसायला.
6 वाजले असतील आता. अंधारच राहते 6 वाजता.
हम्म.
चला झाडून मारायचं आता. बाहेरचं घेते अगोदर, स्वेटर आहे तोपर्यंत निगार लागते नाही तर मग.
6च्या दरम्यान आम्ही घरी येतो. 1 तास चालणं होतं आणि त्यानंतर आल्याबरोबर घरात मी तोंडावरती थंड पाणी वगैरे मारून घेते. तसं तर फिरायला जायच्या अगोदर मारते, आल्यानंतर पण मारते. खूप फ्रेश वाटतं. थोडंसं सुरुवातीला थंड वाटतं पण नंतर छान वाटतं. त्यानंतर कोमट पाणी पिण्यासाठी मी आता ठेवून दिलेलं आहे. मुलं झोपलेली होती आणि दादाचा क्लास पण कधी 6ला असतो कधी 7 वाजता असतो. तर घरातील सगळं आवरलं होतं, बाहेरचं पण मी सगळं झाडू वगैरे मारला आणि त्यानंतर ब्रश वगैरे करायला घेतलेला आहे. ब्रश करून झाला तोवर पाणी पण कोमट झालं होतं. कधी कधी ब्रश करायच्या अगोदरच मी कोमट पाणी घेते. मध्यंतरी थोडंसं लिंबू पिळून पाणी पित होते, पण त्याने थोडंसं पित्त जाणवलं, डोकं वगैरे दुखत होतं, त्यामुळे लिंबू पिणं टाळलं, कारण सध्या मध पण संपलेलं आहे. मध असल्यानंतर मग एवढं डोकं वगैरे काही दुखत नाही. त्यानंतर मी कोमट पाणी पिलं आणि थोडीशी थंडी जाणवत होती, त्यामुळे स्वेटर वगैरे काही काढलं नव्हतं. आणि ब्लॅक कॉफी बनवलेली यांच्यासाठी, माझ्यासाठी मी ते ओतून ठेवलेली. तोपर्यंत बटाटे जे आहे ते कुकरला लावून दिले, कारण आज मी उकडलेल्या बटाट्याची भाजी बनवणार आहे. तर इकडे तोपर्यंत आरू पण उठलेली आणि ही रूम झाडायची राहून गेलेली, तर अंथरूणच्या वगैरे घड्या केल्या, झाडू वगैरे मारून झालं आणि आता किचनमध्ये आलेले आहे. तर आज मी बनवते उकडलेल्या बटाट्याची सुकी भाजी आणि सपकच बनवते, कारण मुलं तिखट खातच नाहीत. नॉर्मली कदाचित थोडंसं कधी खाल्लं तर खातील, पण शक्यतो खात नाही. मग थोडीशी भाजी खातील, बाकीची तशी शिल्लक ठेवतात. त्यामुळे मी त्यांच्यासाठी सपकच भाजी बनवते. इकडे आरूचं पण आवरलं होतं आणि इकडे आता चॉपरच्या साहाय्याने मी कांदा कट करून घेते. आणि इतकं सकाळी घाई गडबड होते ना ऐन टायमाला, म्हणजे स्वयंपाकाच्याच टायमिंगला, तर चॉपर पण नीट व्यवस्थित बसत नव्हतं. कांदे अगोदर टाकले, नंतर बाहेर काढले आणि नंतर व्यवस्थितपणे चॉप करून घेतले.
कांदे भरपूर टाकले म्हणजे भाजी पण छान होते. बारीक चॉप करून घेतला कांदा. तसं तर उकडलेल्या बटाट्याची भाजी मुलांना आवडत नाही, तरी पण मी आज खूप दिवसानंतर बनवते. कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर जिरे मोहरी टाकली. त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट, कढीपत्ता आणि बारीक चॉप केलेला कांदा टाकला. कांदा चांगला मऊ झाला म्हणजे शिजला, तळला की त्याच्यामध्ये हळद आणि धना पावडर टाकली आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकली आणि उकडलेले बटाटे जे आहेत त्याची साल काढून आता कढईमध्ये टाकून दिले. बटाट्याची भाजी बनवून झाली होती, तोवर इकडे मी आरूसाठी एक चपाती बनवून घेते. लगेचच मी तिच्यापुरती एक बनवून घेते आणि त्यानंतर बाकीचा राहिलेला स्वयंपाक आवरते, कारण तिचं आता मला आवरायचं होतं. जुट्टा वगैरे घातला, तिला हे सोडून आले. हे सोडून येत आहेत तोपर्यंत मी बटाट्याची जरा रस्सा भाजी बनवली. म्हणजे यांना जास्त सुकी भाजी आवडत नाही, त्यामुळे थोडीशी पातळ अशी भाजी बनवलेली. आणि ही पितळेची पातेली मला आईने दिली आहे. 2-3 आहेत, पण सध्या मी एकच वापरते. खूप मोठी आहेत. ही माझ्या आजी आजोबांची या वेळेसची आहे. जवळजवळ 58 वर्ष झाली या पातेल्यांना, तर खूप जड पण आहेत. तर इकडे रस्सा भाजी बनवून झालेली आहे. ते त्यानंतर मी चपात्या बनवायला घेतल्या आणि जेवढी कणिक उरलेली आहे तेवढ्याच्या चपात्या बनवते. कधी मुलं कसं करतात की भूक लागली तर खातात, पण कधी शिल्लक पण ठेवतात. त्यांच्या नावच्या जेवढ्या चपात्या बनवलेल्या आहेत तेवढ्या कधी संपतात, कधी उरतही नाहीत आणि कधी शिल्लक राहिले की खूप सारे शिल्लक राहतात, दुसरं काही खाल्लं असेल तर त्यानुसार मग कधी कमी जास्त होतं. तर इकडे चपाती जी आहे माझी पूर्ण पोळपाट भरून म्हणजे तव्यावरती पूर्ण बसेल एवढी असते, कारण छोट्या छोट्या चपात्या मी बनवत नाही, म्हणजे सवय पडून गेली. तसं मला येतात बनवता, पण शक्यतो मोठ्याच बनवते. तोपर्यंत हे आरूला सोडून आले, यांच्यासाठी जेवायला दिलं. सध्या हे डायटिंगवर आहेत, त्यामुळे अर्धी चपाती आणि बटाट्याची भाजी खात आहेत आणि मटकीचं स्प्राऊट म्हणजे जे मटकी आहे त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर घालून ते पण खायला दिलेलं, पण ते त्यांनी थोडंसं शिल्लक ठेवलं, त्यामुळे मी ते तव्यावरती गरम करून त्याच्यामध्ये थोडंसं हळद, लाल तिखट टाकून, मीठ टाकून थोडंसं गरम केलं आणि इकडे चहा बनवायला ठेवला. मला किती म्हटलं तरी चहा सोडायचा आहे, पण तो सुटतच नाही. थोडा तरी पिण्यात येतोच, थोडा म्हणजे 2 टाईम तरी मी पितेच, किती जरी टाळलं. आणि ज्या दिवशीपासून ठरवते आज चहा प्यायचा नाही, तरी त्या दिवशी तर मुद्दामून 3 टाईम होतो चहा पिण्यात येतो. असं होतं कधी कधी. तुमच्यासोबत पण असं होतं का? मला तर चहा सुटतच नाही आहे. त्यानंतर मग ध्रुव उठलेला, ध्रुवासाठी चहा बनवला होता आणि माझ्यासाठी पण बनवला. तर इकडे चहा आणि ती थोडीशी मटकी गरम केलेली ती खाऊन घेतली. त्यानंतर ध्रुवचं खूप दिवसापासून चालू होतं की मम्मी शाबूवडे बनव. मग शाबू शनिवारी भिजत घातलेला, तर तो फ्रीजमध्ये तसाच होता. उपवास होता मागे, मला आठवत नाही त्यावेळेस, तर तसाच फ्रीजमध्ये होता. तर त्याचे आता मी शाबूवडे बनवते. यावेळेस मी कोथिंबीर आणि जिरे टाकले, कारण उपवासासाठी मी शाबूवडे बनवतच नव्हते, त्यामुळे नेहमी फक्त शेंगदाण्याचं कूट आणि मीठ, बटाटे उकडलेले एवढे टाकूनच बनवते. पण आज थोडंसं वेगळं ट्राय केलं, म्हणजे कोथिंबीर आणि जिरे टाकले.
ते सर्व पीठ आहे ते चांगलं मळून घेतलं आणि छोटे छोटे शाबूवडे थापून घेतले. त्यानंतर कढईमध्ये तेल चांगलं गरम झालं की त्यानंतर शाबूवडे तळून घेतले.
सो आता सगळे जे स्वयंपाकाचे किंवा चहा पिलेले सर्व भांड्यावरून झाले. किचन ओटा क्लीन करायचा बाकी आणि त्यानंतर भुवची आंघोळ झाली. बाकीचं पण थोडंसं आवरलं. आता कपडे आणि फरशी आणि देवपूजा बाकी. पण अगोदर खूप दिवस झाले साय साठवलेली, तूप करायचं जमतच नव्हतं. म्हणजे एक 15 दिवस झालं आजपर्यंत, म्हणजे 2 आठवड्याची साय आहे आणि ती फ्रीजमध्ये ठेवलेली व्यवस्थित राहते. आता त्याचं तूप बनवणार आहे आणि चला मग आता अगोदर तूप बनवून घेते, म्हणजे तूप बनवून घेते आणि नंतर बाकीच्या कामांना सुरुवात करते.
1 लिटर दुधावरती भरपूर अशी साय येते आणि साय आमच्या सध्या कुणीच खात नाही, त्याच्यामुळे ती फार जमा झालेली. मग मी जे तूप आहे ते घरच्या घरीच बनवते, पण सध्या दिवाळीमध्ये आईने पण खूप सारं तूप दिलेलं, कारण मागे दूध व्यवस्थित येत नव्हतं, त्यामुळे साय पण जमा होत नव्हती आणि तूप पण जास्त बनलेलं नव्हतं. आणि दिवाळीमध्ये पण करंजा किंवा शंकरपाळी, बेसन लाडू बनवण्यासाठी वापरण्यात आलं, त्यामुळे तूप संपलंच होतं. पण आता सध्या खूप जमा झालेलं आहे. तर साय जी आहे तर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली आणि फ्रीजमधून मी रात्रीच काढून ठेवलेली, त्यामुळे घट्टसर छान असं लोणी आलं. कारण थंडीच्या दिवसामध्ये लगेच लोणी येतं, उलट ते हाताला चिकटतं, कधी कधी ते इरिटेट झाल्यासारखं होतं, खूप चिपकून बसतं. पण काय करणार आता, ते करावंच लागणार आहे. तर खूप सारं लोणी जमा झालं होतं आणि 1-2 पाण्याने बघा तुम्हाला दिसत आहे पांढरं शुभ्र असं खूप सारं लोणी जमा झालं होतं. तर इकडे मी लोणी एका भांड्यामध्ये काढून घेते आणि त्या लोण्याच्या गोळ्याला 2-3 पाण्याने स्वच्छ असं जोपर्यंत त्याच्यामधून पांढरं पाणी निघत नाही तोपर्यंत धुवून घेणार आहे. तर इकडे मस्त असा गोळा भांड्यामध्ये ठेवला आणि तूप बनवण्यासाठी गॅसवरती ठेवून दिला. तूप कडते तोपर्यंत इकडे गरम पाणी केलेलं, कारण जी मिक्सरची भांडी असतात तूप बनवण्यासाठी घेतलेली, ते गरम पाणी टाकले की पटकन निघतात, जास्त म्हणजे त्रास पण होत नाही, चिकट पण राहत नाहीत. आणि इतर वेळेस पण मी गरम पाणीच करून थोडंसं त्या भांड्यामध्ये टाकते, जेवढी केवढी भांडी असतील जे तुपाची वगैरे, तर त्याला लगेचच म्हणजे जास्त वेळ लागत नाही, पटपट होऊन जातात. आणि ते तेवढे फक्त ताकाचेच भांडे राहिलेले तूप बनवलेले ते घासून घेते. तोपर्यंत इकडे तूप पण बनवून होतं आहे आणि किचन वाटा क्लीन करायचा, त्यानंतर बाकीची पण कामं आहेत ते पण करायचे आहेत. तर इकडे तूप चांगलं म्हणजे गॅसवरती शिजते, तूप बनते तोपर्यंत ताक भरपूर निघालेलं तर ते फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि थंडी असल्यामुळे सध्या ताक कोणी पितच नाही. तर इकडे तूप चांगलं बनवून झालं होतं, त्याच्यामध्ये मी तुळशीची पानं टाकते नेहमीच, कारण त्याचा स्मेल पण खूप छान येतो आणि खाताना पण खूप छान लागतो, खूप छान टिकतं. थंड झाल्यानंतर आता मी तूप या डब्यामध्ये ठेवते. बघा खूप सारं तूप जमा झालेलं आहे आणि आज पण खूप म्हणजे खूप असं तूप झाले. घरच्या घरी अशा पद्धतीने मी साजूक तूप बनवते. शक्यतो मी विकत तूप घेतच नाही, कारण घरीच बनतं त्यामुळे, आणि घरचं तूप ही नेहमी कधीही चांगलंच असतं. त्यानंतर भांडे वगैरे असतात ते सर्व रॅकला लावून दिले. रॅक वगैरे रोजच्या रोज एका कपड्याने थोडीफार धूळ राहते, जास्त नाही पण रोजच्या रोज एक कपडा तरी हात मारून घेते सर्व भांड्यांवरती, त्यामुळे एकदम स्वच्छ आणि चकचकीत दिसतात रॅक किंवा भांडे. समजा हे करायला भांडे वगैरे स्वच्छ करायला किंवा थोडंसं रॅक झटकायला एक 5-10 मिनटं लागतात, पण रोजचं हे माझं रुटीन ठरलेलं आहे. भांडे लावल्यानंतर दिवसातून एकदा जेव्हा केव्हा वेळ भेटेल, शक्यतो जेव्हा भांडे वगैरे रात्रीची लावते तेव्हाच ते साफ करून घेते, आणि नाही जमलं तर दिवसात जेव्हा वेळ भेटेल तेव्हा ही स्वच्छता माझी असतेच. तर सकाळचा असं रुटीन असतो, कधी कधी थोडासा बदल होतो आणि कधीही मग शक्यतो नेहमीचंच हे रुटीन असतं. त्यानंतर रॅक वगैरे स्वच्छ करून झाला आणि इकडे आंघोळ वगैरे करून देवपूजा करून घेतली. देवपूजा झाल्यानंतर बाकीची सर्व कामं आवरली आणि त्यानंतर आरूला स्कूलमध्ये आणायला गेले. आरूला स्कूलमधून घरी घेऊन आले. तर असं होतं माझं दुपारपर्यंतचं रुटीन. कसं वाटलं कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.